नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील देगाव बुद्रुक या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे ही पीक आहे ते हरभरा ह्या पिका पिकाचं या शेतामध्ये आलेले आहोत. आपण पाहू शकता हे जे पीक आहे या पिकामध्ये रानडुक्कर या जनावरांनी पूर्णतः ह्याचं पूर्ण धिंगाणा करून पूर्ण ह्याचं खाऊन टाकलेलं आहे. जे धान्य आहे ते धान परिपूर्ण हे खाऊन टाकलेलं आहे. आपण पाहू शकता हे जवळपास अडीच ते तीन एकरचा प्लॉट आहे. आपण पूर्ण सबंध हे प्लॉट पाहू शकता, हे पूर्ण प्लॉट पाहू शकता. हे पूर्ण प्लॉटचं जवळपास ह्या कुठल्याही कुठल्याही प्रकारचं धान राहिलेलं नाहीये. सर्व काही धान रानडुकरांनी खाऊन टाकलेले आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, शेतकऱ्याचं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हे कशा पद्धतीनं झालं, काय झालंय. राम राम.
राम राम राम.
हे जे नुकसान झालेले आहे ते कशा मुळे झालेलं आहे?
हे जर डुकरामुळं, हे डुकरं ऊस आहे बाजूला, त्या ऊसातून येऊन हे सगळं धिंगाणा ना सगळं नासाडी चेक करून टाकलेली आहे या डुकरांनी. वावरामध्ये काही शिल्लक ठेवलंच नाही आता, पूर्ण खाऊन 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 ते उधळून टाकलंय सगळं सारं.
आता हे अंदाजा किती एकरचा प्लॉट असेल? हे
आपलं चार एकर जमीन आहे बघा, हे चार एकर जमीनमध्ये पूर्ण नष्ट करून टाकलेलं आहे.
अंदाजा किती नुकसान झालं असेल?
एक दोन लाखाचे नुकसान आहे बघा.
म्हणजे आता ह्याच्यामध्ये जे उत्पन्न निघेल हे किती उत्पन्न निघेल एक अंदाज?
आता खर्च बी निघणार नाही, खर्च सुद्धा निघणार नाही, काय ठेवलंच नाही, शिल्लकच नाही याच्यात काही.
आता याला काय तुम्ही वाग काढून टाकणार आहेत का असंच ठेवणार आहेत का?
आता याला काढून टाकावं लागणार आहे, काय करणार आहे याला?
म्हणजे या वर्षीच तुमची सुगी गेलेली आहे, आता तुम्ही प्रशासनाकडून काही मदतीची हाक वगैरे मागणार आहेत का?
पूर्ण गेलेली आहे पूर्ण. हो, आम्ही तेच विनंती करालो आता प्रशासनाला, बाबा काहीतरी भेटावं, खर्च तरी भेटायला पाहिजे.
असं काही निवेदन वगैरे देण्यात आलेलं आहे का?
अगोदर काही केलं नाही, आता करू हे.
म्हणजे निवेदन देणं
हो, निवेदन देणार.
तुमचा अनुभव आतापर्यंत असा की शेतकऱ्यांना पेरलं आणि त्याचं अं, बियाणं सुद्धा, बियाण्याचा खर्च सुद्धा निघाला नाही आणि त्यानंतर शेतकऱ्याला काहीच मिळालं नाही, असा एखादा अनुभव आहे का आपल्याकडे?
हो ना, आता आपण बरेच वेळेस अं, बऱ्याच पिकाची नोंद देत आहे करता, पण बऱ्याच वेळेस अं, नोंद देऊन सुद्धा काहीच भेटायला तयार नाही. समजा आमचं म्हणणं आहे की बुवा आपल्याला एक पेरणीला खर्च तरी निघायला आम्हाला चांगलं वाटते समजा.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या जवळपास दोन लाखाच्या जवळपास नुकसान झालेलं आहे आणि ते प्रशासनाकडे मदतीची हाक मागत आहेत. खरंच यांना प्रशासन मदत करेल का? व तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, हे येऊन पंचनामे करतील का? अर्धापूर तालुक्यामध्ये डुकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये सुळसुळाट झाल्यामुळं हरभराच नव्हे तर खूप काही पिकांना पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे होत आहेत का, किंवा झाल्यानंतर त्यांचे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना मदत मिळते का, ह्याकडे आपण पुढे चालून लक्ष देऊ. मी आनंद शिंगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.